नमस्कार, ज्योतीज रेसिपी या यूट्यूब चॅनेलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण आषाढी एकादशी निमित्त उपवासाचा कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत तयार होणारा मेदूवडा आणि त्यासोबतची चटणी बघणार आहोत. तर तुम्ही आवाजावरून अगदी मेदूवड्याच्या ओळखू शकता की बाहेरून किती छान कुरकुरीत असं तयार झालेलं आहे. बाहेरून कुरकुरीत, अगदी कमी तेलकट आणि यासोबतच उपवासाची चटणी कशी तयार करणार आहोत हेच बघणार आहोत. तर उपवासाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर नक्की हा युनिक आणि छान पदार्थ ट्राय करा. अगदी इन्स्टंट आणि झटपट तयार होणारा मेदूवडा आज आपण इथे बघणार आहोत. चला तर मग वेळ न वाया घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं घेतलेली आहे एक वाटी भगर आणि पोहे खायच्या चम्मचनी तीन चम्मच साबुदाणा. तर आता हे आपल्याला मिक्सरला छान असं रवाळ असं बारीक करून घ्यायचं आहे. तर हे दोन्हीही आता आपण मिक्सरच्या पॉटला घालून घेऊ आणि हाताला छान खरखरीत लागेल असा आपल्याला याचा रवा तयार करून घ्यायचा आहे. तर मिक्सरला मी याचा छान जाडसर असा रवा तयार करून घेतलेला आहे. हाताला चेक करून बघायचं, एकदम जाडसर किंवा खूप बारीक असा तयार करायचा नाही, मीडियम असा रवा तयार करून घ्यायचा. आता हा आपण छान खमंग असा भाजून घेऊया. तर मी कढईमध्ये एक चमच तेल घातलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमच जिरे घालायचं आणि दोन हिरवी मिरची मी इथं बारीक कट करून घेतलेली आहे, ती हिरवी मिरची सुद्धा यामध्ये घालून घ्यायची. तर हिरवी मिरची तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तर त्यानंतर यामध्ये जो भगरचा आपण मिक्सरच्या पॉटला रवा करून ठेवला होता तो कढईमध्ये घालून घ्यायचा आणि छान याचा कलर अजिबात बदलला नाही पाहिजे असा खमंग बारीक गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजल्यामुळे आपला जो मेदूवडा आहे तो बाहेरून कुरकुरीत आणि मधून अगदी खुसखुशीत असा तयार होतो. खूप जास्त याला अजिबात लाल करायचं नाही. आता पाण्याचं प्रमाण ही खूप महत्त्वाची टीप आहे. इथं पाणी हे आपल्याला मोजूनच इथं घालायचं आहे. तर तीन वाटी पाणी आपल्याला इथं एक वाटी भगरसाठी वापरायचं आहे. तर पाण्याचं प्रमाण अगदी योग्य झालं की मेदूवड्याचं बॅटर अगदी छान असं तयार होतं. तर पाणी हा भगरचा रवा अगदी पटकन शोषून घेतो, त्यामुळं यामध्ये थोड्या गाठी आल्या असेल तर चम्मचच्या साहाय्याने फोडून घ्यायच्या आणि मस्त असं याला एकजीव करून मिक्स करत जायचं. तर तुम्ही बघू शकता पाणी भगर लगेच शोषून घेते आणि याला व्यवस्थित असं आपल्याला झाकून एक वाफ काढून घ्यायची आहे. तर याला अगदी दोनच मिनटं आपल्याला वाफ काढायची आहे, खूप जास्त याला वाफ काढण्याची तर अजिबात गरज नाही. तर दोन मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता याला छान वाफ आलेली आहे. आता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालूया. तर मीठ घातल्यानंतर पुन्हा याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि मिक्स झाल्यानंतर अगदी बारीक गॅसवरच याला छान एकच मिनटं फेटून घ्यायचं.
तर हे छान फेटल्यानंतर याला अजिबात आता जास्त शिजवण्याची इथं गरज नाही आहे. तर पूर्ण हे कढईमधलं जे आपलं भगरचं बॅटर तयार झालेलं आहे हे आता आपण ताटामध्ये काढून घेऊया. तर ताटामध्ये पूर्ण जे भगरचं बॅटर आहे ते आता आपण काढून घेणार आहोत आणि अगदी पसरून थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. तर पसरून थंड करण्यासाठी हे बॅटर आता आपण इथं ठेवून देऊया. आता यामध्ये लागणारं महत्त्वाचं साहित्य म्हणजे आलू किंवा बटाटा. तर आता हा बटाटा आपण याची सालं काढून मोठ्या खिसणीवर खिसून स्वच्छ धुवून घेणार आहोत. तर या पद्धतीनं मी त्या बटाट्याची सालं काढून मोठ्या खिसणीवर खिसून हा बटाटा दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण हे जे थंड झालेलं बॅटर आहे हे एकजीव करून घेऊया. तर आता हे थंड झालेलं बॅटर आहे ते ताटापासून थोडं मोकळं करून घ्यायचं आणि यामध्ये आपण टाकणार आहोत जो किसलेला बटाटा होता त्याचं पूर्णपणे पाणी गच्च असं पिळून घ्यायचं आणि हा बटाटा यामध्ये घालून घ्यायचा. तर तो पूर्ण बटाटा यामध्ये घातल्यानंतर आता बाइंडिंगसाठी आपल्या घरात जे शेंगदाण्याचं भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट असते ते इथं अर्धा वाटी आपण त्याच वाटीनं घालून घेणार आहोत. तर अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट आणि मोठ्या चम्मचनी घट्टसर आपल्याला इथं दोन चम्मच दही वापरायचं आहे. दहीमुळे आपला जो मेदूवडा आहे उपवासाचा अतिशय रुचकर लागतो, खमंग कुरकुरीत होतो, बाहेरून कुरकुरीत मधून छान जाळीदार असा तयार होतो. तर पूर्ण जे बॅटर आहे ते आता आपल्याला व्यवस्थित मिक्स करत जायचं आणि हे सगळे जे जिन्नस आपण यामध्ये घातलेले आहेत ते छान एकजीव करून घ्यायचे. तर पाण्याचं प्रमाण जे मी तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आहे ते भगरच्या नुसार घ्यायचं. जर तुम्ही भगर कुठल्याही वाटी कटोरीनं घेत असाल त्याच वाटी कटोरीनं पाणी घ्यायचं. ही खूप महत्त्वाची टीप यामध्ये आहे. जितकी भगर आहे त्याच्या तीन पट आपल्याला बरोबर मोजूनच पाणी इथं घालायचं आहे. पाण्याचं प्रमाण योग्य ठेवलं की आपलं बॅटर अगदी योग्य तयार होतं. तर आपलं बॅटर तुम्ही बघा खूप जास्त घट्ट किंवा खूप जास्त पातळ नाही आहे. आता हे बॅटर आपण साईडला ठेवून देऊ आणि यासोबत लागणारी चटणी तयार करून घेऊ. तर चटणीसाठी मी इथं सालं काढलेलं खोबरं घेतलेलं आहे, थोडेसे भाजलेले शेंगदाणे, अद्रकचा तुकडा आणि हिरवी मिरची आपल्या आवडीनुसार, तिखट कमी अधिक तुम्ही करू शकता. हे पूर्ण आपल्याला मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं आहे. तर यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, चवीपुरती साखर घालायची आणि थोडंसं पाणी ॲड करायचं. तर पाण्याचा व्हिडिओ यामध्ये टाकलेला माझ्याच्यानी स्किप झालेला आहे, त्यामुळं घट्ट किंवा पातळ तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाणी टाकून ही चटणी वाटून घेऊ शकता. तर माझी इथं चटणी मिक्सरच्या पॉटला रेडी झालेली आहे. ही चटणी अशी सुद्धा छान लागते किंवा मग तुम्ही उपवासाला जिरं कढीपत्ता खात असाल तर यावर तडका लावला तर ही चटणी अजूनच छान लागते. तर या चटणीवर मी तडका इथं लावलेला आहे आणि हा तडका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. ही चटणी या मेदूवड्याबरोबर अप्रतिम लागते. तर ही चटणीमध्ये तडका व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आणि आता आपली इट मेदूवड्याबरोबरची चटणी इथं तयार झालेली आहे, ती साईडला ठेवून द्यायची. तर हाताला थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि आता आपण मध्यम आकाराचा, खूप जास्त मोठा किंवा खूप जास्त छोटा असा मेदूवडा तयार करायचा नाही, मध्यम आकाराचा मेदूवडा आपल्याला इथं तयार करून घ्यायचा आहे. तर मेदूवड्याला जसा आकार असतो तसा आपला हातावर छान शेप द्यायचा आणि थोडासा तेलामध्ये किंवा पाण्यामध्ये हात घालून याला छान मध्ये होल करून घ्यायचा, जेणेकरून हा मेदूवड्यासारखा दिसतो. तर तुम्ही बघू शकता खूप जास्त मोठे किंवा खूप जास्त छोटे सुद्धा मी इथं मेदूवडे तयार केलेले नाही, अगदी मीडियम साईजचे मी इथं मेदूवडे तयार केलेले आहेत. तर दोन जणांचा एक वाटी भगरमध्ये अगदी पोटभर नाश्ता तयार होतो एवढे मेदूवडे आपले इथं तयार होतात. तर याच पद्धतीनं मी सगळे मेदूवडे इथं तयार करून घेते. मी साईडला कढईमध्ये तेल कडकडीत गरम केलेलं आहे आणि जे साईडला मेदूवडे मी क बनवून ठेवले होते ते आता तेलामध्ये कडकडीत ते गरम तेलामध्ये आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. तर दोन दोन मिनटं फ्राय करून आपल्याला हे दोन्ही साईडकून उलटपालट करून तळून घ्यायचे आहेत. तर मेदूवडा सुरुवातीला गरम तेलामध्ये सोडायचा, त्यानंतर मंद गॅसवर आपल्याला हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे आणि थोडासा परिपक्व झाला की पुन्हा फुल गॅस करून हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे. या पद्धतीनं अगदी गोल्डन होईपर्यंत आपल्याला हा मेदूवडा तळून घ्यायचा आहे, कारण अजिबात मध्ये कच्चा राहायला नाही पाहिजे. खूप फुल गॅसवर जर तुम्ही हा तळला तर मधून कच्चा राहण्याची शक्यता असते. तर छान खमंग तळेपर्यंत याला आपण उलट पालट करून दोन्ही साईडनं खमंग तळून घेणार आहोत. त्याचप्रमाणे माझे जे दुसरे मेदूवडे मी इथं तयार करून घेतलेले होते ते सुद्धा याचबरोबर तळून घेते. अगदी बाहेरून कुरकुरीत आणि मधून खुसखुशीत अगदी झटपट आपला मेदूवडा इथं तयार होतो. त्याबरोबरच उपवासाची जी मी तुम्हाला चटणी आज या व्हिडिओमध्ये शेअर केलेली आहे माझ्या पद्धतीनं केलेली, ती सुद्धा या मेदूवड्याबरोबर अतिशय मस्त लागते. तर तुम्ही आवाजावरून बघू शकता की मेदूवडा अगदी कुरकुरीत असा आपला तयार झालेला आहे. अगदी कमी तेलकट, अजिबात तेल न शोषणारा मेदूवडा आज आपण इथं बघितलेला आहे. तर तुम्ही कुठलाही मेदूवडा बघा, अतिशय मस्त असा तयार होतो. तर मधून खुसखुशीत सुद्धा बघा किती मस्त झालेला आहे. त्याचबरोबर खमंग, रुचकर आणि कुठलीही पूर्वतयारी न करता हा मेदूवडा तयार होतो आणि या चटणीबरोबर अप्रतिम लागतो. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला एक लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.